आज भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून अ, भाजपा तालुका अध्यक्ष अमोलभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज दिवसेंदिवस हायवेला जे ॲक्सिडेंट होत असतात त्या अपघातासाठी आम्ही वारंवार निवेदन दिलेलं आहे की स्पीड ब्रेकर ठराविक चौकामध्ये स्पीड ब्रेकर स्पीड ब्रेकर देण्यात यावेत आणि त्यासाठी मागणी पण केलेली आहे, पण त्यावर अजून निर्णय घेतलेला नाही आहे. तर आम्ही आज पुन्हा प्रांत साहेबांकडे अ, निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर speed breaker अ, भारत डेअरी स्टॉप असेल, जळगाव चौ चौफुली असेल किंवा कॉलेज चौफुली असेल, ज्या ठिकाणी योग्य असेल त्या ठिकाणी लवकरात लवकर गतिरोधक व्हावेत अशी आमची मागणी आहे. आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे हे निवेदन दिलेलं आहे. जय श्रीराम.
अ, नमस्कार. आज आम्ही अ, भारतीय जनता पार्टी व अमोलभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये अ, स्पीड ब्रेकर याची मागणी केलेली आहे. अ, हायवेला सतत ॲक्सिडंट होत असल्यामुळे आम्ही दोन ते तीन वेळेस पहिले बी अ, निवेदन दिलेलं होतं, पण त्याच्यावर ॲक्शन घेतली गेली नव्हती. तर आज अ, प्रांत साहेबांना परत एकदा निवेदन देऊन अ, सनी साहेबांना तत्काळ ॲक्शन घेऊन त्याच्यावर गतिरोधक लवकर लवकर टाकण्यात यावी ही आमची मागणी राहील.